Press the subscribe button and hit the bell icon to never miss a video from SmitAura.
नमस्कार. मेनोपॉज म्हणजेच रजोनिवृत्ती, म्हणजेच पाळी थांबणे. मेनोपॉज हे स्त्रियांच्या आयुष्यातील एक अतिशय महत्त्वाचे पर्व आहे. या काळात वय वाढत असण्याची जाणीव, मोठी झालेली, त्यामुळं आईकडे दुर्लक्ष करणारे किंवा बाहेरगावी शिक्षणासाठी गेलेली मुले, वाढलेल्या व्यापात गर्क असणारा नवरा व स्वतःचे महत्त्वाचे म्हणजेच मेनोपॉज व या अनुषंगाने होणारा शरीरातील हार्मोन्सचा बदल या सगळ्या गोष्टींचा परिणाम स्त्रीवर होत असतो. शरीरातील स्त्री बीजग्रंथी म्हणजेच ओव्हरी वाढत्या वयानुसार काम करणे बंद करतात. त्यामुळे शरीरातील हार्मोन्सचे असंतुलन होते. आजकाल बहुतांश स्त्रिया नोकरी करणाऱ्या असतात. अशावेळी घराची जबाबदारी, ऑफिसचे वाढते काम या दोन्ही गोष्टीमुळे हा प्रश्न अधिकच बिकट होऊन जातो. या रजोनिवृत्तीच्या भावनांचा सामना करताना आपण कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. रजोनिवृत्तीच्या या बदलाचा स्त्रीच्या आरोग्यावर, स्वास्थ्य आणि एकूणच जीवनमानावर तसेच तिच्या जगण्याच्या प्रत्येक बाजूवर लक्षणीय परिणाम होत असतो. या काळात सरसकटपणे जाणवणाऱ्या काही लक्षणांबरोबरच महिलांना नैराश्य, चिंता, झोप न येणे आणि थकवा अशा मानसिक व्याधी जडण्याचा धोकाही अधिक संभवतो. मनस्थिती बिघडल्याने ही परिस्थिती अधिकच आव्हानात्मक बनते व त्यातून चिडचिडेपणा, मनाची एकाग्रता कमी होणे व आत्मविश्वास डळमळीत होणे यासारख्या भावना अधिक तीव्र होतात, ज्यामुळे एकूणच जगण्याशी जुळवून घेण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो. आणि या टप्प्यावरही एक निरोगी आणि परिपूर्ण आयुष्य जगण्याचे मार्ग आहेत याची कदाचित तुम्हाला कल्पना नसेल. तर मग रजोनिवृत्तीच्या काळामध्ये मनामध्ये उठणाऱ्या या भावनिक कल्लोळातून मार्ग काढण्यासाठी कोणती पावले उचलता येतील? सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे आपल्या या लक्षणांविषयी आपल्या कुटुंबियांशी किंवा मित्रमंडळींशी बोलल्यास तुम्हाला हवी असलेली मदत ताबडतोब मिळण्यास मदत होईल. आपल्या जोडीदाराजवळ मन मोकळं करणे किंवा मित्रमैत्रिणींशी गप्पा मारणे या गोष्टींमुळे तुम्हाला फार एकटे पडल्यासारखे वाटणार नाही आणि तुमचा मूड चांगला होईल. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांगले आणि पॉझिटिव्ह मित्र जोडा.
जेणेकरून तुमचे मित्र किंवा मैत्रिणी तुम्हाला सामाजिक किंवा भावनिकदृष्ट्या पाठबळ देऊ शकतील. तुमच्या लक्षणांचा तुमच्या दैनंदिन आयुष्यावर कशाप्रकारे परिणाम करतात हे सुद्धा समजून घेऊ शकतात. संवादामध्ये पडलेली दरी सांधून आणि अगदी तुमच्या दैनंदिन कामामध्ये अधिक प्रमाणात हातभार लावून ते तुमची मदत करू शकतात. शिवाय रजोनिवृत्तीशी संबंधित लक्षणांवर अनेक प्रकारचे उपचार उपलब्ध आहेत. त्यामुळे तुमच्या फॅमिली डॉक्टरशी सल्लामसलत करणे नेहमीच फायद्याचे ठरते. मेनोपॉजचा तुमच्या दैनंदिन आयुष्यावर खूप गहिरा परिणाम होत असतो. मूड बदलत राहणे, उमेद न वाटणे, ताणतणाव आणि मानसिक आरोग्याशी निगडीत समस्या उद्भवू शकतात. रजोनिवृत्तीच्या आधी अंतस्त्रावाच्या पातळीत होणाऱ्या बदलाची सुरुवात ही प्रक्रिया सर्वसाधारणपणे वयाच्या चाळीशीत होते आणि ती चार वर्षापर्यंत, कधीकधी दहा वर्षापर्यंत चालू राहते. याच कालावधीमध्ये मानसिक स्वास्थ्यावरही लक्षणीय परिणाम होऊ शकतात. बदलाच्या या काळात नैराश्याच्या घटनांचे प्रमाण दुपटीने वाढते आणि महिलांना अचानक भीती वाटणे किंवा पॅनिक अटॅक
येण्याची शक्यता अधिक असते. या गोष्टींचा दैनंदिन आयुष्यावर तीव्र परिणाम होत असेल तर ही परिस्थिती हाताळण्यासाठी व्यावसायिक मदत घेण्याचा सल्ला दिला जातो.
तुमची लक्षणे तुमच्या दैनंदिन कामामध्ये कशाप्रकारे अडथळा आणत आहेत याविषयी बोलणे सुरू करा. कदाचित लोकांकडून तुम्हाला सारखेच अनुभव ऐकायला येतील आणि त्यांनी ही परिस्थिती कशी हाताळली हेही तुम्हाला समजू शकेल. जेव्हा तुम्ही अशा परिस्थितींना सामोरे जाल तेव्हा तुम्हाला काय केल्यानं आनंद मिळतो किंवा काय केल्यानं ती स्थिती तुम्ही हाताळू शकता याचा विचार करायला हवा. म्हणजेच जेव्हा जेव्हा तुम्हाला टेन्शन येईल किंवा चिडचिड होईल तेव्हा तुम्ही विश्रांती घेऊन जर तुम्हाला बरं वाटत असेल किंवा हॉट फ्लशेसचा त्रास होऊ नये यासाठी तुम्ही डेस्कवर एखादा पंखा ठेवू शकत असाल तर असे उपाय करून बघा. या सगळ्याशी सामना करण्यासाठी आपल्या कुटुंबियांशी किंवा डॉक्टरांशी बोलणे, समाजामध्ये आणि कामाच्या ठिकाणी आधार यंत्रणा तयार करणे आणि ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी मार्ग शोधणे अशा प्रकारे उपाययोजनांमुळे स्त्रियांना रजोनिवृत्तीसारख्या नैसर्गिक प्रक्रियेदरम्यान मनस्थितीत होणाऱ्या तीव्र चढ उतारांशी आणि शारीरिक बदलांशी जुळवून घेण्यास मदत होऊ शकते. आयुष्याच्या एका नव्या पर्वामध्ये प्रवेश करताना ही पावले उचलल्याने तुम्ही बदलाच्या या लाटेवर सहज स्वार होऊ शकता. हा व्हिडिओ रजोनिवृत्तीचा लढा लढणाऱ्या तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching.